sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आमदार नितेश राणे यांच्या कणकवलीतील ओम गणेश या निवासस्थानी कार्यकर्त्यांनी जल्लोष करत एकमेकांना पेढे भरविले, तसेच फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. नितेश राणे आगे बढो, महायुतीचा विजय असो, नारायण राणे यांचा विजय असो. आता जिल्ह्याचा विकास थांबणार नाही, कारण जिल्ह्याचा पालकमंत्री आमचा झाला, स्वप्न झाले साकार, अशा विजयी घोषणा देत कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
माझी कामे निष्ठापूर्वक व सतत विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांची मी निर्भयपणे व निपक्षपणे तसेच कोणाच्याही विषय ममत्व भाव.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा,
नितेश राणे साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, महायुतीचा,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
नितेश राणे, अरे नितेश राणे तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. विकासाच्या कामात sindhudurg. अरे आवाज कोणाचा?
नारायण राणे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नितेश राणे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नितेश राणे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पालकमंत्री नितेश राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आता sindhudurg जिल्हा थांबणार नाही, थांबणार नाही. नितेश राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय. राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.